पर्व
ओबीसी सर्व एकच पर्व,
ओबीसी सर्व
एकच पर्व,
ओबीसी सर्व.
तुमची आमची एकच चळवळ,
छगन भुजबळ,
छगन भुजबळ,
तुमची आमची एकच चळवळ.
छगन भुजबळ, छगन भुजबळ.
भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, तुमची आमची एकच चळवळ.
हम तुम्हारे साथ हैं.
छगन भुजबळ, छगन भुजबळ. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने येत्या बावीस मार्च दोन हजार पंचवीस शनिवार सायंकाळी पाच वाजता मानराज पार्क येथे एल्गार महामेळाव्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. सदर मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय भुजबळ साहेब हे उपस्थित राहणार आहेत. आणि सदरहू मेळावा हा प्रामुख्याने ओबीसी समाजाचं अडचणीत आलेलं आरक्षण व ओबीसी समाजाची अडकलेली जनगणना हे या दोन मुद्द्यांना प्रमुख घेऊन सदरचा महामेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. एकोणीसशे एकतीसपासून ओबीसी समाजाची जनगणना होत नाही आहे, ती जनगणना झाली पाहिजे. आज आपण बघत असाल तर कोर्टामध्ये, न्यायालयामध्ये ज्या काय बाबी प्रलंबित आहेत त्याला मुख्य कारण ही ओबीसीची जातनिहाय जनगणना ही मुख्य आहे. म्हणून आमची मागणी आहे महामेळाव्याच्या माध्यमातून की ओबीसीची जनगणना झाली पाहिजे, जेणेकरून न्यायालयामध्ये प्रलंबित असलेली जी प्रकरणं ती लवकरात लवकर निर्णय निर्णयापर्यंत पोहोचतील.
तुम्ही अ, पत्रकार परिषदेमध्ये एक अ, मुद्दा हे ठिकाणी आहे, भुजबळ साहेबांना ओबीसी असल्यामुळे त्यांना मंत्रिपद डावलवलं, हा याचा अर्थ म्हणजे काय सांगायचं तुम्हाला?
नाही, असं आहे, जेव्हा एखाद्या समाजाची लढाई एखादा नेता लढतो त्या नेत्याला त्या सामाजिक लढाईची किंमत चुकवावी लागते आणि भुजबळ साहेबांनी ती वारंवार चुकवलेली आहे. आज आपण बघितलं असेल की जेव्हा बीडमध्ये बीड जळत होतं तेव्हा भुजबळ साहेबांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देऊन नंतर ओबीना धीर ओबीसीना धीर देण्यासाठी मैदानात ते उतरले. सामाजिक चळवळीमध्ये काम करताना किंमत मोजावी लागते. जेव्हा भुजबळ साहेब मंत्रिपदावरती होते तेव्हाच भुजबळ साहेबांनी राजीनामा अजितदादांकडे दिला होता आणि ओबीसी समाजासाठी रस्त्यावरती उतरले होते. त्यामुळे भुजबळ साहेबांना मंत्रिपद मिळालं काय न मिळाले काय, त्यामुळे सामाजिक त्यांची जी चळवळ आहे, सामाजिक जो लढा आहे त्या लढ्याचा मंत्रिपदाचा त्याचा अर्थार्थी काही संबंध नाही.
तर तो काळ तो काळ वेगळा होता, पण आता तर सत्तेमध्ये असल्यानंतर देखील एवढे सिनियर असल्यानंतर त्यांना मंत्रिपद दिलं नाहीये.
नाही, आता ज्यांनी पत्र मंत्रिपद दिलं नाही त्यांनी त्या बाबींचा विचार करावा. भुजबळ साहेब तर आपलं काम करताय समाजासाठीचं सातत्याने.
भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
या महामेळाव्याला जळगाव जिल्ह्यातून असंख्य बारा बलुतेदार.